मित्रांनो नमस्कार. सुकाळे गोट फार्मचे ऑनर रोहित सुकाळे यांनी पंजाबमधून आणलेल्या प्युअर बीटल टॉप क्वालिटी शेळ्या, पाटी, बोकड आपल्या वातावरणामध्ये सेट करून विक्रीसाठी उपलब्ध केलेल्या आहेत. आपण सर्व पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. या पहा, प्युअर बीटल टॉप क्वालिटी शेळ्या, पाटी, बोकड. मित्रांनो, यामध्ये आदन पाटी बोकडे आहेत आणि 2, 4, 6, 8 10 झालेल्या शेळ्या आणि बोकडे आहेत. आपल्याला पसंत पडेल ती पाट, शेळी, बोकड आपण खरेदी करू शकता. वॅक्सिनेशन झालेलं आहे. आपल्या वातावरणामध्ये पूर्णपणे सेट झालेले आहेत सर्व. क्वालिटी प्लस क्वांटिटी, आपल्याला हवे तेवढे नग, आपल्याला पसंत पडेल तेवढे नग आपण खरेदी करू शकता. प्युअर बिटलमध्ये टॉप क्वालिटीमध्ये योग्य दरात आपल्याला भेटून जाईल. सुकाळे गोट फार्म, गाव लिंगी पिंपळगाव, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव. मोबाईल नंबर आहे 9529655023. तर या नंबरवर संपर्क करा मित्रांनो, कोणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. प्युअर बीटल टॉप क्वालिटी पाहू शकता आपण. कानाची लांबी, Roman nose, body structure, length वगैरे एकदम क्वालिटीमध्ये आणि क्वांटिटीमध्ये आपल्याला सर्व काही भेटून जाईल. तर संपर्क नक्की करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास.